नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो व मदतनीस ताईंनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कारण राष्ट्रीय पोषण माहाच्या माध्यमातून महिला व बालकांच्या आरोग्यासंदर्भात जनजागृती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाईव्ह येऊन अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर आठव्या राष्ट्रीय पोषण माहाचे सतरा सप्टेंबर रोजी उद्घाटन असून या संदर्भात आपल्याला अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस ताईंना काय कामकाज असणार आहे, काय टाइम टेबल असणार आहे, याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका नागणे. तर आपल्या Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर महिला व बालकांच्या आरोग्य व पोषणाविषयक स्थितीमध्ये सुधारणा आणि जनजागृतीसाठी जे दोन हजार अठरापासून पोषण महा अभियान राबविण्यात येते, तर दोन हजार अठरापासून हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे व राज्यातील सर्व अंगणवाडीमध्ये सतरा सप्टेंबर ते अठरा ऑक्टोबर या कालावधीत आठवा राष्ट्रीय पोषण महिना साजरा करण्यात साजरा करण्यात येणार असून या अभियानाचे उद्घाटन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. तर इथे जे महाराष्ट्राचे मंत्री आहेत आदितीताई, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे व या समारंभाचे आयोजन सतरा सप्टेंबर रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे दुपारी एक वाजता आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, यामध्ये एकूण सहा थीम आहे. या सहा प्रमुख थीम निश्चित केले आहेत व हे आपल्याला पाळायचं आहे व पूर्ण आठव्या राष्ट्रीय पोषण माहासाठी यंदा केंद्र शासनाने जे लठ्ठपणा कमी करणे, बालपणाची काळजी व शिक्षण म्हणजे ई डबल सी ई, पोषणहीन शिक्षण, अर्भक व बालक आहार पद्धती म्हणजेच I Y C F, पुरुष सहभाग, वोकल फॉर लोकल व स्वावलंबन, एकत्रित कृती व डि डिजिटायझेशन या सर्व सहा प्रमुख थीम आपल्याला निश्चित केल्या आहेत. बाळाचे पहिले सुवर्णमयी हजार दिवस या पुस्तिकेचे प्रकाशन तसेच नवीन नियुक्त अंगणवाडी सेविका मदतनीस यांना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. तर इथे जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत सर्व जिल्ह्यामधून जे राष्ट्रीय पोषण माह दोन हजार पंचवीस सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर निमित्त आयोजित कार्यक्रम कार्यक्रमाबाबत हा परिपत्रक सुद्धा आलेला आहे. तर यामध्ये पूर्ण टाइमटेबल दिले आहे की मुख्य थीम दिलेला आहेत व इथे जन आंदोलन उद्देश देशभरात पोषण केंद्रित जनजागृती निर्माण करून पोषण निदर्शन सादर करण्याचे हे त्याचं महत्त्वाचं उद्दिष्ट असणार आहे. तर कार्यक्रम यशस्वीपणे राबविण्याकरिता सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ग्रामविकास, नगरविकास, आदिविकास, आदिवासी विकास व इतर विभागांच्या समन्वयाने व अभिसरणाच्या माध्यमातून पोषण अभियान कार्यक्रमाची अंमलबजावणी ग्रामीण, आदिवासी व नगरी क्षेत्रातील एकूण पाचशेपेक्षा जास्त म्हणजे पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प एक लाख दहा हजार सहाशे एकोणतीस केंद्रात राबविण्यात येते. तर इथे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील पंचवीस लाख ब्याऐंशी हजार तीनशे तीस बालके तीन ते सहा वयोगटातील चोवीस लाख सत्तर हजार चारशे सतरा बालके, चार लाख बत्तीस हजार दोनशे चौतीस गरोदर महिला, चार लाख ते तेवीस हजार सातशे छप्पन स्तनदा माता या योजनेचा लाभ घेत आहे. तर महाराष्ट्र राज्याचे पोषण अभियानांतर्गत मागील सात वर्षे उल्लेखनीय कामगिरी करत राष्ट्रीय स्तरावर पहिल्या तीन क्रमांकामध्ये सातत्याने स्थान मिळवले आहे. विशेष म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला होता. यावर्षी देखील विविध जनजागृती उपक्रम, वेबिनार, दूरदर्शनवरील कार्यक्रम तसेच जन आंदोलन डॅशबोर्डच्या माध्यमातून नागरिकांना व्यापक सहभाग सुन सुनिश्चित करून पोषणयुक्त महाराष्ट्र आणि सुपोषित भारत घडवण्यास संकल्प आहे. तर इथे जे काही टाइम टेबल दिले आहे त्यामध्ये जो पहिला आठवडा असणार आहे त्यामध्ये पूर्णपणे सतरा तारखेपासून तेवीस सप्टेंबरपर्यंत माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये सतरा सप्टेंबरला उपक्रम असणार आहे पी डब्ल्यू अँड एल एमसाठी समुपदेशन सत्र, पूरक आहार पाककृती, I I Y C F. त्यानंतर अठरा ऑक्टो सप्टेंबरला लठ्ठपणा असणार आहे, बी एम आय तपासणी शिबिर होणार आहे. एकोणीस सप्टेंबरला पुरुष सहभाग, वडिलांच्या नेतृत्वाखाली पाककृती स्पर्धा, पोषण शपथ. वीस सप्टेंबर शनिवारी एकत्रित कृती डिजिटलायझेशन, अपार किंवा अभा I D तयार करणे. बावीस सप्टेंबर ई डबल सी ई गोष्टी सांगणे, कठपुतळी सादरीकरण, पालकाशी संवाद. तेवीस सप्टेंबर मंगळवार वोकल फॉर लोकल, स्थानिक खेळणी, पाककृती, डी डी आय वाय उपक्रम होणार आहे. दुसरा आठवडा असणार आहे ज्यामध्ये चोवीस सप्टेंबरला स्तनपानाची सुरुवात व पूरक आहारविषयी जागृती, हे पूर्ण टाइम टेबल इथे मेन्शन केलेलं आहे. या पद्धतीने कार्यक्रम पार पाडायचा आहे. व इथे पंचवीस सप्टेंबरला लठ्ठपणा, आरोग्यदायी जीवनशैलीची जगृ जागृती, आहार सवयी. सव्वीस सप्टेंबरला पुरुष सहभागी, पोषण, त्यानंतर मेंदूच्या विकासावर वडिलांना माहिती. सत्तावीस सप्टेंबरला एकत्रित कृती, एकोणतीस सप्टेंबरला ई डबल सी ई, तीस सप्टेंबरला वोकल फॉर लोकल, कोकण बाजरी व फळे भाज्यांच्या स्थानिक पाककृती असणार आहे. नंतर जो शेवटचा आठवडा म्हणजे तिसरा आठवडा असणार आहे जो एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर होणार आहे, ज्यामध्ये I Y C F म्हणजे सहा मुलांसाठी भूक चाचणी, उर्वरित मुलांचे ग्रोथ मॉनिटरिंग होणार आहे. दोन ऑक्टोबरला लठ्ठपणा म्हणजे किशोरी मुलींसाठी ॲनिमिया लठ्ठपणा जागृती योग योगा सत्र. तीन ऑक्टोबरला पुरुष सहभाग, पोषण चॅम्पियन म्हणून पुरुष पालकांचा सत्कार. चार ऑक्टोबर एकत्रित कृती होणार आहे. सहा ऑक्टोबरला ई डबल सी व सात ऑक्टोबरला वोकल फॉर लोकल होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे व ही माहिती नक्कीच आपल्या अंगणवाडी सेविकाताई व जे आपल्या मदतनीस ताई आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे, कारण या पूर्ण आठवड्यांमध्ये हे पूर्ण कार्यक्रम छान पार पाडायची आपली जबाबदारी म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंची असणार आहे. व हे नक्कीच आपल्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा विशेष म्हणजे जे सन दोन हजार चोवीसमध्ये राज्यात देशात प्रथम क्रमांक पटकावला होता, तसेच दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आपण हे क्रमांक पटकवायला पाहिजे आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवायची आहे व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.